माजलगाव शहरात मुख्य रस्ता असलेल्या छत्रपती संभाजी महाराज चौक ते बायपास रस्त्याचं टेपने खड्यांचे मोजमाप केल्याचे वृत्त प्रकाशित केले होते. अर्धा फुटापेक्षा जास्त या रस्त्यांना खड्डे पडल्याचे आढळून आले होते. ही बातमी सर्वात पहिली लोकमंच मराठीने दाखवल्याने माजलगावचे प्रशासन खडबडून जागे झाले. या वृत्ताची दखल घेऊन दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी माजलगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात पडलेल्या खड्यांची दुरुस्तीचे काम प्रशासनाने हाती घेतले आहे. यामुळे शहरवासियांच्या जीवात जीव आला आहे, कारणही तसेच आहे. हे खड्डे मृत्यूचा सापळा दिले होते. त्या खड्ड्यामध्ये एखादा व्यक्ती पडून स्वतःचा प्राणाला मुकला असता, परंतु त्या अगोदरच लोकमंच मराठीने बातमी दाखवल्याने माजलगाव प्रशासन जागे झाले व त्या पडलेल्या खड्ड्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेत खड्डे बुजवण्यात येत आहेत.
संभाजी महाराज चौकातले खड्डे बुजवण्याचं काम माजलगावच्या प्रशासनानं हाती घेतलेलं आहे. तसेच या ठिकाणी जे की माजलगावचा बायपास रोड आहे त्याही ठिकाणचे खड्डे बुजवल्या बुजवल्या जाणार असल्याचं या ठिकाणी बोलल्या जात आहे. जिव्हाळ्याचा रस्ता असलेला संभाजी महाराज चौक हा रहदारीचा रस्ता आहे आणि या ठिकाणी अर्धा फुटाच्या वर खड्डे पडले होते. लोकांना जीव मुठीत धरून या ठिकाणी प्रवास करावा लागायचा, परंतु आज रोजी हे खड्डे बुजवताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. गलीमत एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या जीवाला मुकावा लागले नाही याची दखल प्रशासनाने घेतलेली आहे आणि माजलगावचं प्रशासन खड्डे बुजवण्याच्या कामाला लागल्याचं आपल्याला पाहायला दिसत आहे. लोकमंच मराठी टीव्हीसाठी राजरतन डोंगरे, माजलगाव, बीड. आता सध्या आपण उभे आहोत माजलगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये अर्धा फुटाच्या वर खड्डे पडलेली बातमी आपण लोकमंच मराठीला प्रकाशित केली होती, दाखवली होती आणि ती बातमी पाहून माजलगावचं प्रशासन जागं झालं आणि आज आता सकाळचे दहा वाजलेले आहेत. प्रशासनानं हे खड्डे बुजवण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजां चौकामध्ये सुरू केलेलं आहे आणि आपण पाहू शकताय माझ्या मागे हे अशा प्रकारे हे खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. प्रशासन एखाद्याचा जीव गेल्यानंतर हे खड्डे बुजवणार होतं का? हे वृत्त, ही बातमी आपण लोकमंच मराठी टीव्हीला दाखवली होती काही दिवसांपूर्वी. याचीच दखल घेऊन माजलगावच्या प्रशासनानं आज रोजी.